नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज काही बाजार समितीमध्ये सोयाबीन दरामध्ये सुधारणा होताना दिसते. बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आज आवक बेचाळीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसंत्रा चार हजार पाचशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल. त्यानंतर अमरावती या ठिकाणी आज आवक चौतीसशे सहा क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसंत्रा चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती सांगली या ठिकाणी आज आवक चौदा क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसंत्रा चार हजार आठशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे पाच हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आज आवक तीनशे अठ्ठ्याण्णव क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसंत्रा चार हजार तीनशे त्रेसष्ट रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.